नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे थालीपीठ. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे एक मोठ्या आकाराचा बटाटा. हा बटाटा मी स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतला आहे, तसेच त्याचे साल काढून घेतले आहेत. आता हा बटाटा इथे मी खिसून घेणार आहे. तर इथे मी छोट्या खिसणीचा वापर करून हा बटाटा खिसून घेत आहे. थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला छोट्या खिसणीवरतीच हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपला सर्व बटाटा जो आहे तो खिसून घेतला आहे. उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी अशाच प्रकारे बारीकसर असा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे, जेणेकरून हा पटकन असा शिजला जातो. आता यामध्ये ॲड करत आहे अर्धा ग्लास पाणी, जेणेकरून हा बटाटा थालीपीठाची बाकीची तयारी करेपर्यंत काळा पडला जाणार नाही. आता आपण पुढील कृती करून घेऊयात. थालीपीठ बनवण्यासाठी लागणारी हिरव्या मिरचीची व जिऱ्याची पेस्ट इथे मी तयार करून घेत आहे. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहे दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, तसेच एक चमचाभर जिरे. जर तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत नसतील तर तुम्ही ते इथे स्किपही करू शकता. अशा प्रकारे हिरवी मिरची व जिरे इथे मी मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे. आता आपण थालीपीठाचे पीठ तयार करून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये ॲड करत आहे आपण सर्व जो खिसून घेतलेला बटाटा आहे तो बटाटा. या बटाट्यामधील पाणी जे आहे ते मी निथळून तसेच पिळून घेतले आहे व हा बटाटा असा सुटसुटीत मोकळा करून घेतला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी वरईचे पीठ. जर तुमच्याकडे वरईचे पीठ नसेल तर तुम्ही ते सबंध वरई मिक्सरवरती दळून हे पीठ तयार करू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करत आहे वाटून घेतलेली हिरवी मिरची तसेच जिरे, एक चमचाभर उपवासाला चालणारी लाल मिरची पावडर. यामुळे थालीपीठाला कलर खूप छान असा येतो. मिरची पावडर ॲड करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे एक चमचाभर साखर. कोणताही उपवासाचा पदार्थ जर तयार करत असाल तर त्यामध्ये चमचाभर साखर वापरावी, त्यामुळे हा पदार्थ पचण्यासही सोपा जातो व याची टेस्ट खूप छान अशी लागते. त्यानंतर याच्यामध्ये ॲड केले आहे दोन चमचे दही, तसेच चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता हे सर्व जे साहित्य आहे ते व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे थालीपीठ. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे चार चमचे शेंगदाण्याचे कूट. तर हे शेंगदाण्याचे कूट जे आहे ते मध्यम जाडसर असे मी इथे वापरले आहे. शेंगदाण्याचे कूट हे आपल्याला सर्वात शेवटी ॲड करायचे आहे, जेणेकरून आपण मीठ ॲड केल्यामुळे या सर्व साहित्याला पाणी सुटले जाते. पाणी सुटल्यामुळे थालीपीठाचे पीठ जे आहे ते पातळ होण्यास सुरुवात होते. सर्वात शेवटी शेंगदाण्याचे कूट यामध्ये ॲड केल्यामुळे थालीपीठाच्या पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला योग्य प्रकारे ठेवण्यास मदत होते. त्यामुळे सर्वात शेवटी लागेल असे यामध्ये शेंगदाण्याचे कूट ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता थालीपीठासाठी लागणारे सर्व जे पीठ आहे ते इथे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व पीठ जे आहे ते पाच मिनिटांसाठी मी असेच झाकून ठेवणार आहे, जेणेकरून हे छान असे मुरले जाईल.
पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे आपले थालीपीठाचे पीठ जे आहे ते छान असे भिजले गेले आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे आहे. आता आपण याची थालीपीठे बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी तवा गरम करण्यास ठेवला होता. तवा गरम झाला आहे, त्याला इथे मी तुपाने ग्रीस करून घेतले आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही उपवासाला चालणारे तेल जे असते त्यानेही या तव्याला ग्रीस करून घेऊ शकता. आता इथे मी तयार केलेल्या थालीपीठाच्या पिठामधील एक छोटासा गोळा घेऊन त्याचे इथे तव्यावरती थालीपीठ जे आहे ते थापून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पातळसर असे मी थालीपीठ थापून घेतले आहे. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याची वरची बाजू जी आहे ती मस्त अशी सुकली गेली आहे. तर आता आपण याला एक वाफ काढून घेणार आहोत. त्यासाठी आता याच्यावरती एक मी झाकण ठेवून देणार आहे. झाकण ठेवून एक मिनिटभर छान अशी याची वाफ काढून घ्यायची, जेणेकरून याच्यामध्ये जो आपण बटाटा वापरला आहे तो छान असा शिजला जातो. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी याला एक वाफ आली आहे. तर आता याच्या बाजूने मी इथे तेल सोडून घेत आहे. तसेच याला वरूनही थोडेसे तेल लावून घेत आहे. तेल लावून घेतल्यानंतर आता इथे मी याच्या कडा सोडून घेत आहे सुरुवातीला. तर अगदी अलगद सहजरित्या याच्या कडा सुटल्या गेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता हे थालीपीठ इथे मी पलटवून घेत आहे दुसऱ्या बाजूने हे शेकण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले इथे थालीपीठ जे आहे ते एका बाजूने शेकले गेले आहे. तर आता याच्या दुसऱ्या बाजूने छान असे मी इथे तेल सोडून घेत आहे व याला तेल लावून घेत आहे. तर अशाच प्रकारे हे थालीपीठ दोन्ही बाजूने छान असे मी कुरकुरीत भाजून घेतले आहे तव्यावरती. मस्त असे आपले उपवासाचे थालीपीठ जे आहे ते इथे तयार झाले आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पिठापासून मी आपली बाकीची थालीपीठेही ते तयार करून घेत आहे. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळला असाल तर हा एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा व नवीन प्रकारचा पदार्थ नक्कीच या उपवासाला ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली सर्व जी थालीपीठे आहेत ती बनवून तयार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता थालीपीठाचा कलर पाहू शकता किती छान असा दिसत आहे. मस्त असे खमंग कुरकुरीत मऊ लुसलुशीत हे थालीपीठ तयार होते. हे थालीपीठे तयार करण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, तसेच जास्त साहित्यही लागत नाही. अगदी घरातील उपलब्ध साहित्यापासून झटकीपट तयार होणारी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करावं, कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. तर इथे पाहू शकता मस्त असे खमंग कुरकुरीत मऊ लुसलुशीत आपली थालीपीठे खाण्यासाठी तयार झालेली आहेत. ही तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, नारळाच्या चटणीबरोबर तसेच शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. तर फ्रेंड्स, नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल ही रेसिपी आहे. एक कच्चा बटाटा तसेच अर्धी वाटी वरईपासून ही थालीपीठे तयार करून घेतली आहेत. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी.